तीन चार गौळवाडीची पोरं हुशार.
नमस्कार मंडळी, ॲक्च्युली मी आजच गावी आलेलो आहे आणि माझा हा माझ्या आयुष्यामधला हा पहिलाच ब्लॉग आहे आणि सुरुवाती आजपासून करत आहे. आणि आम्ही सुरुवात सध्या ॲक्च्युली दहीहंडीच्या यातूनच होणार आहे. बघूया सुरुवात कशी होते पहिल्या ब्लॉगची माझ्या आयुष्यामधल्या, जीवनामधल्या. आपण सुरुवात आजच करणार आहोत. उद्या आमच्याकडे दहीहंडी आहे आणि आज आमच्याकडे जन्माष्टमी आहे आमच्या गावाकडे. माझ्या गावाचं नाव मुक्काम गोलवाडी, तालुका तला, जिल्हा रायगड. बघूया पुढे आपण नवीन नवीन तुम्हाला ब्लॉग बघायला भेटतीलच. सुरुवात तर आजपासूनच होणार आहे. ठीक आहे, धन्यवाद. उद्या दहीहंडीसाठी घेऊन चाललेले हे आपली मंडळी गावकरी आज खरंच सुंदर काही काम करत आहेत. कोकणपट्ट्यामध्ये आपल्याकडे ॲक्च्युली ग्रंथ म्हटलं जातं ह्या श्रावण महिन्यामध्ये. तर श्रावण महिन्याचा जो ग्रंथ म्हटला त्याचा अर्थ आपण नक्की चालून जाऊन बघूया. हनुमान मंदिरामध्ये सध्या ग्रंथ चालू आहे आमच्या गावामध्ये. आपण नक्की तिथे जाणार आहोत. आणि आपण ते ग्रंथ बघणार, ग्रंथ आपण बघणार आहोत आणि आपण त्याचा अर्थसुद्धा बघणार आहोत. ठीक आहे.
आपल्या या पिढीने सांभाळलेली आहे आणि यावर्षी या पवित्र श्रावण मासानिमित्त नवनाथ कथासार हा ग्रंथ सर्वांनी आपल्या या ग्रामस्थांनी श्रवण केलेला आहे.
नवनाथ, हे नवनाथ जे आहेत यांची मंत्रशक्ती तंत्रशक्ती फार अफाट होती. या नवनाथांचा जन्म हा वेगवेगळ्या ठिकाणाहून झालेला आहे. म्हणजे या नवनाथांचा जन्म योनीतून न होता वेगवेगळ्या ठिकाणी झालेला आहे. कोणाचा मगरीच्या तोंडातून झालेला आहे, कोणाच्या हत्तीच्या कानातून झालेला आहे. म्हणजे असे वेगवेगळ्या ठिकाणी होऊन झालेले हे नवनाथ अतिशय शक्तिशाली आणि शाबरी विद्येचे ते सुरुवात करते आहेत. असा हे ग्रंथ आज आपण या ग्रंथाची इथे समाप्ती करत आहोत. या ग्रंथाच्या समाप्तीसाठी आपण जी पूजा करतो ती मुख्यत्वे गणेश पूजा, सरस्वती पूजा आणि जो ग्रंथ आपला चालू आहे त्या ग्रंथाच्या देवतेची पूजा असं आपण या ठिकाणी समाप्तीसाठी पूजा करतो. सुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तन्नमामि, सद्गुरुं तन्नमामि. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा, सर्वकार्येषु सर्वदा. ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी कात्यायनी नमोस्तुते, नारायणी नमोस्तुते. नारळ वाढवा, नारळ वाढवा, हा वाढवा नारळ, असं ह्या बाजूने वाढवा. बस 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 बस, ते भिजेल ना कापड.
Big size.
त्या मंदिरात लावाय.
त्या मंदिरात
आणि लोक खाली ते.
38 लिहिलाय. साईज 44 नाही.
इथं पण जेव्हा ते जेवायचं तेव्हा इथे हे करायला लागेल.
46.
एकदा बोलायला लागेल.
46.
जन्माष्टमी झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी एकदम सूर्य उगवल्यानंतर 8च्या नंतर राधाकृष्ण मंदिराची पूजा झाल्यानंतर दहीहंडी बांधली जाते आमच्या गावामध्ये. दोन ठिकाणी दहीहंडी बांधली जाते. एक राधाकृष्ण मंदिरासमोर, दुसरी दहीहंडी हनुमान मंदिरासमोर बांधली जाते. आणि आमची मंडळी सकाळपासून तयारी करून सरपंच मॅडम, आमच्या माजी सरपंच मॅडम आहेत आमच्या पंचायतीच्या श्रीमती, यांच्याकडून ज्या काही टी शर्ट आम्ही परिधान केलेले आहेत त्यांच्याकडून मॅडमकडून ते स्पॉन्सर आम्हाला आमच्या मंडळाला भेटलेले आहेत. त्यासाठी त्यांचेसुद्धा खूप खूप आभार आमच्या मंडळाकडून. बघूया पुढचा कार्यक्रम मस्त होणार आहे दिवसभर. आज खूप काही मजा होणार आहे. आपण पुढे पुढचे कार्यक्रम बघूया आपण दिवसभर, ठीक आहे.
नेहमी असतात पाठीवर, लहान पोरगा मस्त आहे सारे, नेहमी असतात पाठीवर. चला एक नंबर गौळवाडी गाव आमचं सुंदर, सारा तालुक्यात एक नंबर गौळवाडी गाव आमचं सुंदर. तालुक्यात एक नंबर गौळवाडी गाव आमचं सुंदर. सारा तालुक्यात एक नंबर गौळवाडी गाव आमचं सुंदर. झाली पण वर्ष आला रौप्य महोत्सव, या देवाच्या सणाला आज सजलाय सारा गाव. दिसती मंदिरी शोभून आमचं राधा कृष्ण देव, त्याच्या करणासी आहे आमचा हा भक्ती भाव. झालं स्वप्न हे पूर्ण गावात, झालं मंदिरात जीर्णोद्धार. झालं स्वप्न हे पूर्ण गावात, झालं मंदिरात जीर्णोद्धार. झाला तालुक्यात एक नंबर गौळवाडी गाव आमचं सुंदर.
हे राहू दे पाणी जरा थांब ना.
नंबर गौळवाडी गाव आमचं
जाम भाई.
नंतर टाकायचा जातो पाणी.
सुंदर. तालुक्यात एक नंबर
हा दत्तू शिकतेपेक्षा तिच्या.
माझे.
अरे रवी, ते बोले चला असते असती. अरे बाजा आला का ना पहिले नाचा लागला ना आपल्याला का लगेच वाजव ढोलकी थोडशी लगेच जातील भजन गायचं हे देवळात बोलू, देवळात भजन बोलू.
माता पिता गुरु बंधो ऐसे गावे घरो.
सर्व मुंबईकर, सर्व ग्रामस्थ मंडळ आणि सर्व जे मुंबईवरून लहान सभासदसुद्धा आपल्या दहीहंडीसाठी आले होते त्यांनासुद्धा खूप खूप आभार, खूप खूप धन्यवाद. असं दरवर्षी आपल्या मंडळाला सहकार्य करा आणि हा कार्यक्रम जोरदार व्हावा दरवर्षी, ही श्री राधाकृष्ण चरणी प्रार्थना. खूप खूप धन्यवाद सर्व मित्र मंडळींना. गावात मेन दहीहंडी झाल्यानंतर आमच्या आता ज्या राधाकृष्ण दहीहंडी आहे तर पूर्ण जी काही लोकं आहेत गावातले सभासद आहेत, पब्लिक आहेत, ते आता राधाकृष्ण मंदिरासमोरच दहीहंडी फोडणार आहेत. दुसरी दहीहंडी असते गावात. खूप काही सुंदर मजा येत आहे. बघूया पुढे आता दहीहंडी कशी फोडतात ते. तर इतकंच लोकांचं येणं जाणं चालू आहे. तुम्ही समोरच बघाल आता कसं आहे ते. <clears throat> हे बघा, लोक मेन <clears throat> Hanuman मंदिराची दहीहंडी तोडून आता श्रीकृष्ण मंदिरासमोर येतात. तर मंडळी, आजचा जो कार्यक्रम होता कालचा दही जन्माष्टमी दहीहंडी, तो आज कार्यक्रम संपन्न झालेला आहे. तर आज मी संध्याकाळीच किंवा उद्या सकाळी मुंबईला निघणार आहे. तर तुम्ही माझ्या चॅनलला तुम्ही यूट्यूबला बघा, तुम्ही लाईक करा, शेअर करा, कमेंट द्या. आणि माझ्या यूट्यूबचं नाव आहे Rajesh Bate vlog आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बस, धन्यवाद. आपण लगेच काही हप्त्यामध्ये आपण नवीन व्हिडिओला आपण भेट देऊ आणि तुम्ही नक्की व्हिडिओला सबस्क्राईब करा. धन्यवाद. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.